जय महाराष्ट्र. मी प्रीतम वंजारे. नुकतंच आपण बातम्या बघतोय की माजी तालुका प्रमुख संदीप सावंत हे सध्या रोज टीका करत बसलेत आपल्या स्वपक्षांवरती. त्याच्यावरती टीका करताना ते आतापर्यंत आम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करत होतो, पण आता तिथे डायरेक्ट आमचे सन्मान्य शिवसेनेचे नेते कार्यसम्राट आमदार आमचे भास्करराव जाधव यांच्यावरती डायरेक्ट टीका करायला लागलेत. मला त्यांना एवढंच उत्तर द्यायचं आहे की तुम्ही तुम्हाला जे काय प्रॉब्लेम्स असतील किंवा जे काय गोष्टी असतील त्या तुम्ही बैठकीत बसून सॉल्व्ह करायला पाहिजे होतात. तुम्ही आता येताय डायरेक्ट उठून आमच्या साहेबांवरती बोलताय, ते अयोग्य आहे. मुळात पहिली गोष्ट म्हणजे साहेबांना तुम्ही म्हणताय की बळी देतात. मुळात साहेबांनी असे कार्यकर्ते इकडे उभे केलेत की ज्यांच्यामुळे आपण ह्या मतदारसंघात एक चांगलं लीड घेऊ शकतो. त्यामुळे तुमचा सगळा आरोप सरळ सरळ खोटा खोटा निघतोय. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही मी कोंबडी कापणार नाही पण पिसं काढणार ह्या सगळ्या ज्या गोष्टी करताय त्या पूर्णपणे चुकीच्या आहेत. कोंबडी कुठ कोणाला बोलायचं आणि पिसं कोणाची काढायची, काय बोललं पाहिजे ह्याचं पण आपल्याला भान असलं पाहिजे. तुमचं तालुका प्रमुख पद गेलं म्हणून तुम्ही आता वाटेल ते बोलत सुटलाय. तुमचं तालुका प्रमुख गेल्यानंतर जसं तुम्हाला तालुका प्रमुख पद भेटलं त्यावेळेला सुद्धा कोणाला तरी शब्द दिला गेला होता, त्यांनाही त्यावेळेला वाईट वाटलं, पण पक्षासाठी म्हणून ते शांत बसले. आज तुम्ही सांगताय की मी कट्टर शिवसैनिक आहे, शिवसेनेत राहूनच मी ह्याला विरोध करणार, हे सरासर चुकीचं आहे. मुळात तुम्ही शिवसैनिक असता ती ही गोष्ट तुम्ही घराच्या चार भिंतीच्या बाहेर नेली नसती. तुम्ही शिवसैनिक नाही आहात हे लक्षात घ्या, कारण ह्याच गोष्टीवरनं सिद्ध होत आहे. तुम्ही शिवसैनिक असतात तर तुम्ही शांतपणे आपल्या सगळ्यांना बसून ह्या सगळ्या गोष्टी केल्या असतात. तुम्ही दुसरी एक गोष्ट म्हणालात की ह्या खासदारकीच्या टायमाला, लोकसभेच्या टायमाला भास्कर शेठ आणि त्यांचा मुलगा होता कुठे? मुळात शेठवरती पूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी उद्धव साहेबांनी दिली आहे, मोठ्या विश्वासाने ती जबाबदारी दिली आहे आणि साहेबांनी पूर्ण महाराष्ट्र फिरून पिंजून काढलेला आहे आणि त्यांनी पूर्णपणे जबाबदारी आमच्याकडे दिली होती. जशी त्यांनी आमच्याकडे जबाबदारी दिली होती तशी तुमच्याकडे पण काहीतरी जबाबदारी होती. तुम्ही जसं म्हणतात तसे तुम्ही सुद्धा या पंचवीस गावात फिरलेले नाहीत, कोणत्या गावात गेलेले नाहीत, हे एवढं पण लक्षात घ्या. या पंचवीस गावातलं लीड हे आम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांनी, जे काय आमचे उपतालुका प्रमुख असतील संदीप चव्हाण असतील, विभाग प्रमुख संदीप घाग असतील, इतर सगळे कार्यकर्ते प्रत्येकाने प्रत्येकाच्या गावातनं हे लीड काढलेले आहे. हे कोणाच्या जीवावर नाही तर फक्त भास्कर शेठ जाधव यांच्या जीवावरती काढलेलं आहे. त्यामुळे हे मतदान याचं श्रेय तुम्ही नाही घेता, याचं मतदान पूर्ण गुहागर मतदारसंघातलं जे काही लीड आहे याचं पूर्ण श्रेय हे फक्त आणि फक्त भास्कर शेठ जाधव यांच्या वरतीच आहे आणि हे तुम्हाला सांगू इच्छितो. प्रत्येक आंदोलनामध्ये आमचा त्यांच्याशी सहभाग होता. आतापर्यंत त्यांनी खूप आंदोलनं केलेत. माझ्या मते सगळ्या आंदोलनांमध्ये मिळून आता पक्षाच्या हिशोबाने बघितलं तर माझ्यावरती आठ केसेस आहेत. त्यातलीच तुम्ही एक गोष्ट म्हणायला गेलात की त्यांनी सावर्ड्यात जे रोडच्या विषयासाठी ते मोठं आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनात आम्ही एवढा म्हणजे त्यावेळेला आम्हाला तिथे जेलमध्ये टाकलं होतं, तिकडनं नंतर आमचा जामीन झाला, सगळ्या गोष्टी होत्याच, पण सगळ्यात पहिली केस ही माझ्यावरती सुद्धा पडली होती. त्यामुळे आंदोलन हे प्रत्येकाचं आहे. शिवसैनिक म्हटल्यावरती ह्या गोष्टी आल्याच, त्यामुळे शिव असा कुठला शिवसैनिक नसेल की ज्याच्यावरती आंदोलन केल्यावरती केस होत नाही. त्यामुळे प्रत्येकाच्या वाट्याला संघर्ष आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या पक्षवाढीसाठी काम केलं पाहिजे, सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. अशा गोष्टी नाही केल्या पाहिजेत की जेणेकरून पक्षाला धोका आहे. आज आपला पक्ष एवढा वाईट संकटात आहे, एवढा वाईट संकटात असताना सुद्धा त्या माणसाने पूर्ण म्हणजे आज पूर्ण दोनशे बहात्तर आमदारांना किंवा दोनशे सत्याऐंशी आमदारांना पुरून होणारा आमदार म्हणजे भास्कर शेठ जाधव असतील. एकटा एकमेव आमदार पुरून उरतोय सगळ्यांना. आणि अशा माणसाबद्दल तुम्ही आज असं बोलताय, त्यांच्या मतदारसंघात बोलताय, ते अत्यंत चुकीचं आहे. आज तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की जे काय असेल त्या गोष्टी तुम्ही शांततेने घ्या. तुम्ही जसं काय तरी बोलत गेलात तर करारा जवाब आमच्याकडनं सुद्धा तुम्हाला मिळत जाणार, एवढं मात्र नक्की.